हय, दोघी चांगलं चालू आहे की स्वयंपाक वय?
मग.
एक नंबर स्वयंपाक चालू आहे दोघी, एक नंबर करायचा.
नको.
हा, काम करू लागा आणि वरडाला पण लावू लागा, दुसरं काय करू नका तुम्ही.
तुम्हाला हे झाले ना, घेऊ वाटत नाही पुरीला.
हो का? तर आजचा बेत आहे बा कशाच माहिती आहे का? नूडल्स करायचं चालू आहे, नूडल्स. हो का, इथं नूडल्स आहेत. हो का?
हा, आता मी रुसले.
आणि इकडं नूडल्सचं सगळं चिराचिरी करून चालू आहे. हो का इकडं?
झाली चिराचिरी करून, आता बस फक्त स्वाहा करत राहिले.
तर एक नंबर बेत चालू आहे बघा यांचा नूडल्सचा.
माग सर ग.
तर बघा चालू बघा केली हलवा हलवी आता. मस्त बी मसाले टाकायचं. तर ह्यातलं माझा हिस्सा आहे ना?
आला का?
मग काय?
करू लागायला नाही खायला फक्त.
मग खायलाच असणार आहे आम्ही. बघा एवढं मोठे केले कोणासाठी, चालू आहे कोणासाठी करायचं मग? आमच्यासाठीच.
ही खास दिदून मागितलं म्हणून केले, कळलं का? तिला खाऊ वाटायचं, पण आताचं वातावरण असं आहे, बाहेरचं काय घेऊन तिला खाऊ घालता येत नाही, म्हणून म्हणलं घरातच करावं.
तर बघा हे नूडल्स सुकवायचे चालू आहेत बघा जरा. ते पाणी असते ते काढायचं मस्तपैकी. आणि इकडं बघा मसाले टाकून तयार आहे. म्हणजे काय काय टाकले तिनं?
कांदा, पत्ताकोबी आणि शिमला मिरची.
पलीकडे कोथिंबीर आहे बघा.
टाका तेवढे सगळं.
ते किलोभर मसाला तुमचे फिक्सच आहे तर. हो काय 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 सोया सॉसन, चिली सॉसन, कसले मसाले, अजून टोमॅटो सॉसन. आणि हो का इथं कच्चा कोबी ठेवलाय बा खायला. हाय वर.
वरण खायचं ते छान छान करून करून.
वर का बारा बारा जरा खायचं पडलंय आम्हाला. एवढं आमच्यासाठी करायला लागलं म्हणल्यावर खायला नको आहे.
ही खास दिदीच्या फरमाईशीवर चालू आहे, कळलं का? तुमच्या नाही.
राहू दे, मी खाल्लं काय आणि तिनं खाल्लं काय एकच आहे. तर एवढं तिखट टाकायला लागले म्हणल्यावर ना ती खाणार नाही, मीच खातो.
हो, एवढं तिखट टाका ना व टेस्टीसाठी तुम्हाला आवडतो ना घरकुल मसाला, म्हणून टाकल्यावर थोडासा नकळत. आता टाकायचं नूडल्स मसाला.
तारीफ कर चल, वास बीस यायला लागलाय म्हणून जरा.
कशाला करायचं, नुसतं बघायचं आता गपचूप. काय देणार नाही तर काय तारीफ करायची आणि काय दिलं तर म्हणेल एक नंबर झालं.
बिना खाताच राहणार आहे. उठून डबा घेऊ वाटणे मिठाचा धुतल्याला.
तर मस्तपैकी बेत चालू आहे बघा आपला, बघू शकता तुम्ही बघा. तर बघा अशा पद्धतीनं चालू आहे बघा बेत हो का. सगळं मसाले बिसाले टाकून झालेले आहेत, वरून कोथिंबीर टाकून झालेली. तर कसा वाटला बेत आपला सांगा. असं लाल लय केलं ना, आम्हाला कलर लय आवडत नाही ना. बाहेर आता खायला गेले की आपण रंग लय असतं ना, तर आम्ही काय
कलर मध्ये केमिकल असतं त्या बारका
तर
त्याच्यामुळे आम्ही असं घरी काय केलं ना, त्यात असं कलरचा वापर करतच नाही.
तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
जे कोणी नवीन आहे ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye.